सपाजो
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar परत एकदा स्वागत करीत आहोत आपल्या व्लॉगमध्ये. आणि आज आहे तुळशी विवाह आणि संध्याकाळचे वाजले सहा आणि आपल्यासोबत चिन्या दादा आहे, बाई आहे. आता दुकान बंद करायला घेतोय. आजचा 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 ब्लॉग जरा लेटच चालू कर, कर, करतोय कारण की आज खास करून ब्लॉग तुळशी विवाहावरतीच आहे. तर चला मग मित्रांनो, डायरेक्ट घरी जाऊन भेटूया. मित्रांनो आता घरी आलोय आणि चला मग मित्रांनो डायरेक्ट कपडे चेंज करून भेटूया. तरी मित्रांनो <clears throat> कपडे वगैरे सगळं चेंज केलेत. तरी मित्रांनो आता इथे एक लाईट लावली आणि इथे एक लाईट लावली, एकदम पाहू शकता एकदम स्पॉट चांगला गेलाय. आणि इथे काका सुद्धा रांगोळी काढत आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता एकदम सजावट केले, दोन साईडला दोन दिवे सुद्धा लावलेत, रांगोळी फुलं फुलं सुद्धा बघू शकता एकदम. मित्रांनो मी तुळशी विवाहासाठी पहिल्यांदाच गावी आलोय आणि थोडीशी माहिती आपल्या काकाकडून घेऊया. काय मग काका बोल.
नमस्कार मित्रांनो, तरी आज तुळशी विवाह आ, सोहळा संपन्न होणार आहे. गावोगावी आज तुळशीचे लग्न लागतात. तरी परंपरेनुसार चालत आलेली ही प्रथा आजही अ, सुरू ठेवण्याचं काम सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. तरी आज आम्ही घरोघरी जाऊन तुळशीचं लग्न लावणार आणि अ, तिथे तुळशी विवाह होणार आणि प्रसाद वाटप होणार आणि प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन ती लग्न लावली जाणार आणि अ, ही प्रथा कायमस्वरूपी चालू राहील.
तर ही प्रथा कधीपासून चालू आहे होत आहे?
ही पूर्वीपासून प्रथा चालत आलेली आहे आणि ते अ, ते घ- आता तुळशीचे लग्न ही गावोगावी साधारणतः पाच दिवस ही चालू राहतात. एकादशीपासून चालू होतात ती अगदी पाच दिवस गावोगावी हा तुळशी विवाह का अ, संपन्न होतो.
तरी आमचे आजोबा देखील वराडी बनवून आलेले आहेत, पाहू शकता.
तरी मित्रांनो आता आई रांगोळी काढत आहे, तुम्ही पाहू शकता तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी रांगोळी काढली आईने, मस्त असा फ्लावर काढलाय. तरी मित्रांनो आता आपल्यासोबत चिन्या दादा पण आहे आणि आता कोकणातील एकदम पारंपरिक खाळूभाज्या बघायला जात आहोत.
हा मित्रांनो बघू शकता आता तुम्ही, थोड्या वेळानं तुम्हाला आपण आम्ही दाखवू. आमच्याकडे वाजत गाजत तुळशीचे लग्न विवाह असं करतात. तुम्हाला थोड्या वेळात माहिती पडेल पंधरा वीस मिनिटानंतर.
चला मग मित- चला मग मित्रांनो डायरेक्ट तिथेच बघूया.
देवा थोडो सपोजा सावधान ते ते देवा ब्रह्मजो सपाजो विवेक कार्ये अनेकले मिलनाची तुलसी वा ते सबला सपोज.
आ, बरोबर आहे. मित्रांनो प्रसाद सुद्धा भेटलेले आहे, पाहू शकता.
तुळशीचे लग्न झाल्यानंतर आमच्याकडे असा प्रसाद देतात घरटी.
तरी मित्रांनो, आता खालच्या येसरवाडीत अ, सगळी अ, लग्न संपन्न झालेली आहेत. म्हणजे मावळतवाडीची लग्न जेवल्यानंतर अ, लावण्यात येणार आहे. तर आता तू काय म्हणशील? बोल.
लग्न वगैरे व्यवस्थित लागले. प्रसाद वगैरे खाल्ल्याच्या नंतर आम्ही आता घरी जात आहोत जेवायला.
आता जेवल्यानंतर परत मावळतवाडीची लग्न लागणार.
जेवल्यानंतर परत एकदा दुसरी वाडीमध्ये जाणार आम्ही अ, दहाच्या नंतर. तुम्ही पाहू शकता परत नंतरला.
चला मग डायरेक्ट चला मग डायरेक्ट जेवल्यानंतर भेटूया.
अ, दहाच्या नंतर भेटू आपण पुढच्या ब्लॉकमध्ये.
Two hours later.
तरी मित्रांनो, जेवण वगैरे झालंय आणि आता लग्न हा आणि आता डायरेक्ट आणि आता डायरेक्ट बघूया लग्न.
आता जस्ट तुळशीचं लग्न लागलं आहे घरात एका. अ, प्रसाद म्हणून रताळे भेटले आहेत. रताळे.
चला मग डायरेक्ट भेटूया.
बल्लाडो मुरळ विनायकमा चिंतामणे सैवरा लेण्याद्रे गिरजातन करवरा विघ्नेहरं ओदराम ग्रामो राजनसीतेर गणपती सूर्या सदा मंगलम शुभमंगलम.
तर मित्रांनो, आता आपल्या घराची अं, लग्न संपलेलं आहे आणि आता डीजे वगैरे लावला पाहू शकता. आता डायरेक्ट घरोघरी घेणार लग्न. चला मग डायरेक्ट भेटूया.
नवरा नवरी
गौरी सामनी दरा
चालिया घरच साड, कुंभारा घरच
घडच घड
कासारा घरच चुड, देहो मांडी
बाजगावरी
शुभमंगलम.
सावधान.
तुळशी तुळशी तू बालतानी, अजून होतीस रानो माली, आता आलीस वृंदावनी.
तरी मित्रांनो, आता बॉम्बचा बॉक्स आपल्या हातात आलेला आहे आणि आम्ही आता फोडत आहे चिन्या दादा आणि तर मित्रांनो, चिन्या दादा आता बॉम्ब लावत आहे, पाहू शकता, आणि फुटलेला आहे.
कोण दिला तुला? मित्रांनो पाहू शकता, तर राज पाठक वाजवत आहे. पेटू दे.
तरी मित्रांनो, आता तुळशी विवाह संपन्न झालेला आहे आणि सगळे आता घरी जात आहे.
मग तुलसी विवाहाबद्दल काय बोलाल तुम्ही?
काय ना, आमचे पारंपरिक पद्धतीने व्यवस्थित अगदी आम्ही जेवल्याच्या नंतर तुळशीचे विवाहाचं लग्न चा प्रारंभ होतो आणि ते अगदी बारा एक वाजेपर्यंत आमची गावची तुळशीची लग्न विवाह असतं आणि ते एकदम पद्धतशीर पार पडलेले आहेत आणि आता लग्न लावून झाले आहेत आणि आता आम्ही घरी निघालो आहे.
ही प्रथा कधीपासून म्हणजे चालू केली?
आमच्या आजोबा पंजोबापासून जी प्रथा चालू आहे तिथपासून ती तशीच चालू आहे, त्याच्या पुढे पण आम्ही तशीच चालू ठेवणार.
अच्छा, बरोबर बरोबर. आता तुलसी विवाह पूर्ण संपन्न झालेला आहे.
हो हो,
चला मग डायरेक्ट घरीच भेटूया.
ओके चा.
तर मित्रांनो, आता घरी पोचलेलो आहे आणि आजचा व्लॉग हा इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.